जय गुरुदेव. आनंदाश्रम ज्ञानपीठ या सिद्धक्षेत्रावरून आपल्या सर्वांना आनंद नमस्कार. सर्व वेदांत सिद्धांत गोचरम तम गोचरम अरविंद परमानंदम सद्गुरुम प्रणतोस्मि. या कल्पवृक्षाच्या सावलीमध्ये आपल्या सर्वांना सदैव आनंद देण्यासाठी अविरतपणे श्रम करणारे परमपूज्य सद्गुरू श्री अरुण काका आणि गुरुमाऊली अन्नपूर्णा माता यांच्या चरणी अभिवादन करून लौकिक अर्थाने आलेल्या स्मृती उत्सवाचं निमंत्रण देण्यासाठी आज मी आपल्याला या आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून भेटत आहे. परमपूज्य सद्गुरू श्री अरुण काकांचा स्मृती उत्सव दिनांक एकोणीस जून ते पंचवीस जून या कालावधीत गुरुचरित्र पारायण करून आपण साजरा करणार आहोत. त्यापैकी वीस, एकवीस आणि बावीस, वीस तारखेला नवमीचा उत्सव होणार आहे. त्यानिमित्ताने गुरुदेवांच्या निजानंदन मंदिरामध्ये महापूजा, महाअभिषेक आणि तेव्हापासून अखंड रामनामाला सुरुवात होणार आहे. मनोहर पादुकांची पवमान अभिषेकाने पूजा होणार आहे आणि पालखी परिक्रमा आणि बारा वाजून दहा मिनिटांनी नवमी उत्सवाची पुष्पवृष्टी होईल. आरती आणि मग उपस्थित साधकांबरोबर थोडंसं चिंतन मनन, गुरुदेवांच्या आठवणी आणि माधुकरी महाप्रसाद असा वीस तारखेचा कार्यक्रम. एकवीस तारखेला जागतिक योग दिवस आहे, त्या निमित्ताने आनंद योग चिंतन शिबिर आणि बावीस तारखेला द्वादशी रविवारी या स्मृती उत्सवाचा सांगतेचा सोहळा गंधोत्सवानी आणि गुलाल उधळून आपण गुरुदेवांच्या निजानंदन मंदिरामध्ये करणार आहोत. तेव्हा गुरुचरित्र पारायणाच्या अनुष्ठानामध्ये आपण संकल्पासाठी किंवा प्रत्यक्ष उपस्थित राहून नावनोंदणी करावी. गुरुदेवांच्या या उत्सवाला या तीन दिवसामध्ये ज्या दिवशी जमेल त्या दिवशी नक्की उपस्थित राहावं, ही आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे. जय गुरुदेव, जय श्रीराम.